नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीचा शेव बनवणार आहोत. लहान मुलांना हा शेव खूप आवडतो. आपण लहान असताना खूपदा दुकानातून अशा प्रकारच्या डिझाईनवाले शेव विकत आणले असतील आणि खूप जणांनी खाल्लेही असतील. तेच शेव आता मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी थोड्या वेळामध्ये बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे दोन मोठी वाटी, त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, मीठ थोडंसं जास्त टाका. त्याच्यानंतर एक चमचा धने पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेला आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे ओवा आपल्याला हातावर क्रश करून टाकायचा आहे. त्याच्यानंतर कलर थोडासा रेड रेड येण्यासाठी इथे काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेला आहे. लाल तिखट मी टाकलेलं नाही आहे, काश्मीरी रेड चिलीच पावडर टाकलेला आहे. वाटलंच तर तुम्ही थोडंसं लाल तिखट ते टाकू शकता. त्याच्यानंतर इथे कलरसाठी हळद टाकलेली आहे अर्धा चमचा. आता पूर्ण मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी मिक्स करून घेत आहे. तर सगळं मसाला आता मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून छान याचं दाटसर आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे, घट्ट असं आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त घट्ट नाही, सैलसर असा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकते मी आणि छान याचा एक बॅटर बनवून घेणार आहे. एक अशा प्रकारे एकदम पाणी नका टाकू, नाहीतर पातळ होऊन जाईल, आपल्याला पातळ पाहिजे नाही. तर पाहू शकताय मी अशा प्रकारे इथे छान मिक्स करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पाहिजे आहे. जर तुम्हाला अजून थोडंसं घट्ट वाटतंय तर थोडंसं पाणी इथे टाकू शकता तुम्ही, पण असं आत्ता ठीक आहे. तर थोडंसं पिठाला भिजून घेऊयात म्हणजे कळेल. तर आता इथे झाकण ठेवते मी आणि दहा ते पंधरा मिनटासाठी साईडला ठेवूयात. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि पीठ पाहू शकता अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. म्हणून मी काय करणार आहे, अजून थोडंसं पाणी टाकून छान याला जास्त पातळ नाही करायचं आहे. अगोदर जसं बनवलं होतं ना आपण पीठ तेवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला तसंच बनवून घ्यायचं आहे. थोडंसं सैलसर असावं, जास्तही घट्ट नसू नये, नाहीतर मग गळणारच नाही खाली, आपल्याला हात दुखतील मग. जर तुमच्याकडे केकचा अशा प्रकारे असेल तर हे घेऊ शकता तुम्ही. छोटासा असाच एक छिद्र आहे, याला डिझाईन वगैरे काहीच नाही आहे, अशा प्रकारे घेऊ शकता तुम्ही. पण आता मी इथे तेलाची एक पिशवी घेतलेली आहे. तर तेला संपलेलं ह्याच्यामधलं तेल, ती पिशवी घ्यायची आपल्याला. त्याच्या खालचा जो भाग आपल्याला अगदी थोडासा कट करून घ्यायचा आहे, जास्त मोठा मोठा नका कट करून घेऊ, अगदी थोडंसं कट करायचं आपल्याला सर्कलमध्ये. तर पाहू शकता तर अगदी थोडंसं मी कट करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पिशवीमध्ये तेलाच्या पूर्ण हे पीठ टाकून घ्यायचं आहे, जे आपण बॅटर बनवून ठेव घेतलं आहे ते.
तर पाहू शकता जेवढं मावेल किंवा जेवढं तुम्हाला टाकायचं आहे तेवढं त्याच्यामध्ये आत टाकून घेऊ शकता. मी काही जास्त टाकलेलं नाही आहे. त्याच्यानंतर पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे आपण ज्या साईडने छिद्र केलेलं आहे त्या साईडने पीठ आपल्याला पुढे सरकवायचं आहे. आणि अशा प्रकारे गरम गरम तेलामध्ये मी एका झाऱ्यावर अशा प्रकारे एक डिझाईन काढून घेते आहे आणि तो झाऱ्याचा आहे तेलामध्ये ठेवलेला आहे मी. तर पाहू शकता मस्त डिझाईन काढली आहे. दोन मिनटं छान त्याला तळू द्या. त्याच्यानंतर आपल्याला जे आपण छान डिझाईन काढली होती ते साईडला अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे. पाहू शकताय लगेच निघतं, काय चिटकून वगैरे बिलकुल बसत नाही. आता लगेच आपण दुसरी डिझाईन पटापट काढून घेऊया, ह्याच्याने पटापट होऊ शकतं. पाहू शकताय हव्या त्या डिझाईनमध्ये हव्या त्या शेपमध्ये तुम्ही अशा प्रकारे शेव बनवून घेऊ शकता. मी छान फ्लावर काढतीये. फ्लावर डिझाईनमध्ये पूर्ण शेव मी करून घेतलेले आहेत. दोन मिनटं असंच ठेवायचं आहे आपल्याला. दोन मिनटानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि दुसरा जो शेव आपण काढलेला आहे तो दोन्ही साईडने छान आपल्याला तळून घ्यायचा आहे, त्याचा कलर छान कुरकुरीत येईपर्यंत. तर अशा प्रकारे पटापट करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे पटापट होतील, जास्त वेळ नाही लागणार. आणि गॅसची फ्लेम करताना स्लो ठेवा, नाहीतर मग हाताला चटके लागू शकतात. ते गॅसची फ्लेम स्लो आहे. तर दोन मिनटं असंच ठेवून द्यायचं त्याला आणि दुसरा छान शेव भाज तळल्यानंतर त्याला साईडला काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला ही प्रोसेस करत राहायची आहे. तर दुसराही छान हे फ्लावर तळला गेलेला आहे, त्याला साईडला काढून घेते. आणि अशाच प्रकारे सगळे जे फ्लावर आहेत, जे पीठ आहे त्याच्या आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता जर तुम्हाला तेलामध्ये जर जास्त पोळत असेल, जमत नसेल तर तुम्ही काय करायचं, जे झाऱ्या जे आहे तेलामध्ये गरम गरम बुडवून घ्यायचं आहे आणि बाहेर तुम्ही अशा प्रकारे बनवून घेऊ शकता फ्लावर आणि नंतर तेलामध्ये अशा प्रकारे बुडवून घेऊ शकता. याच्याने पोळणार पण नाही आणि आपल्याला हव्या त्या डिझाईनमध्ये आपण बनवून घेऊ शकतो, हव्या त्या शेप आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे मी शेप दिलेला आहे.
मला शेप जम जमले नसतील, तुम्ही छान शेप काढा आणि छान असे अशाच प्रकारे सगळे जे आहेत ते बनवून घ्या. तर इथे मी एक प्लेटभर बनवून घेतलेले आहेत, भरपूर सारे झालेले आहेत, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही ह्याच्यावर चाट मसाला, आमचूर पावडर किंवा चटपट मसाला पण टाकू शकता. तरी मी अशाच प्रकारे मुलांना असंच खायला दिलं आहे, नक्की त्यांना खूप आवडलं. तुम्ही नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना आवडेल. आणि कोणी नव नवीन असेल माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आलं असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नक्की सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. बाय बाय, नक्की ट्राय करा.